नमस्कार. आता आकाशच्या प्रयत्नांना यश आलेले असते आणि आकाश भूमीला छानसं बाळ झालेलं असतं. आता हॉस्पिटलमध्ये रागिणी देखील आलेली असते आणि रागिणीला आता ते ऐकून मोठा धक्काच बसतो. रागिणी म्हणते, असं कसं होऊ शकतं? भूमी किंवा बाळ दोघांपैकी एक कोणीतरी जाणार होतं, दोघंही कसं वाचू शकतात? पण रागिणीला हे माहीत नसतं. इकडे आकाश हा जळत्या निखारावरून चाललेला असतो. त्याच्या प्रयत्नांना देवी आईने यश दिलेलं असतं आणि म्हणूनच हे सगळं चमत्कार घडलेला असतो. तर आता इकडे आकाश हा धावत हॉस्पिटलमध्ये येतो आणि भूमीला बघतो आणि बाळाला देखील बघतो. भूमीला म्हणतो, भूमी बघ, मी तुझी शेवटची इच्छा सुद्धा पूर्ण केली. आता तू माझ्यासोबत कायमचा संसार करू शकतेस. हाच जन्म नाही तर पुढचे सात जन्म आपण आता एकत्र असणार आहोत. तेव्हा आता भूमीला बरं वाटतं, कारण भूमी आणि भूमीचं बाळ दोघेही एवढ्या मोठ्या ऑपरेशनमधून सक्सेसफुली वाचलेले असतात. तर आता इकडे रागिणीचा नुसता थरथराट होत असतो की काय करायचं. ती तर म्हणते असं कसं झालं, तिचा तर विश्वासच बसत नाही. लगेच आजी वगैरे सुद्धा हॉस्पिटलमध्ये येतात. आता रागिणी इकडे फोनवर बोलत असते की असं कसं झालं, असं कसं होऊ शकतं, भूमी किंवा बाळ दोघांपैकी एक कोणतरी जाणार आहे ना, मग कसं गेलं नाही? आता त्या तिचं ते बोलणं आकाश ऐकतो आणि आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश जोरात ओरडतो, रागिणी आत्या, आणि जाऊन तिच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, तू असं कसं बोलू शकतेस की भूमी किंवा बाळ दोघांपैकी कोणीतरी का गेलं नाही म्हणून? अगं गेलं नाही याचा तुला आनंद नाही का झाला? अगं दोघेही सुखरूप आहेत हे बघून तुला आनंद नाही का वाटला? अगं अगं मी तर जळत्या निखारांवरून चाललो म्हणून म्हणून तर देवी आईने मला असा चमत्कार दिला. देवी आईनेच हे सगळं केलं आहे, देवी आईनेच माझी प्रार्थना ऐकली. अगं मला त्या गुरुजींनी सांगितलं असं व्रत करायला. ते म्हणाले तुमच्या बाळाला आणि बायकोला जर वाचवायचं असेल तर तुम्ही या जळत्या निखारांवरून चालत जा, म्हणून मी गेलो आणि माझं बाळ आणि माझी बायको वाचली आहे. आणि तू काय आता इथे म्हणतेस त्या दोघांपैकी एक कोणतरी गेलं पाहिजे? अगं लाज नाही वाटत तुला असं बोलताना? त्यानंतर लगेच इकडे आजी बाहेर येते. आजी म्हणते, काय झालं आकाश? आकाश म्हणतो, कसली बाई आहे बघ ना अगं, मला वाटलं ही बाई बदलली असेल, पण ही बाई कधी बदलूच शकत नाही. आजी म्हणते, मी बोलले होते आकाश, तू या बाईवर विश्वास ठेवू नकोस, ही बाई कधीच बदलू शकत नाही. अरे ह्या बाईवर ना डोळे झाकून विश्वास ठेवणं म्हणजे खूपच चुकीचं आहे. तू तिला स्टोर रूममधून घरात, घरातून ऑफिसमध्ये घेऊन जातोस. मी तुला बोलले होते आकाश, ऑफिसमध्ये नेऊ नकोस, ही बाई कधीच सुधारण्यातली नाहीये. तिला काय गरज होती तुला तिला घरात आणण्याची? आत्ताच्या आत्ता तिला घराबाहेर काढ, नाहीतर घरात आल्यावर ना ती बाळाला त्रास देत बसेल. आकाश, ही मोठी चूक करू नकोस परत हिला घरात ठेवण्याची.
तर आता आकाशला प्रश्न पडलेला असतो, काय करायचं, हिला घरात ठेवायची की नाही. आता रागिणी लगेच आजीची आणि आकाशची माफी मागायला लागते. अरे मला आकाश असं बोलायचं नव्हतं, तू दुसरा अर्थ काढतोयस. आकाश म्हणतो, आत्या मला तर तू सांगूच नकोस, मला अर्थ चांगलेच कळतात आणि तुझ्या बोलण्याचा अर्थ काय होता हे तर मला चांगलंच कळालेलं आहे. तू आता सारवासारव अजिबात करू नकोस. मी तुला सांगतोय ना, तू माझ्या बा-, बाळापासून लांब राहायचं. तुझी ही काळी सावली देखील माझ्या बाळावर पाडू नकोस, लक्षात ठेव. आता आकाशने तर भर हॉस्पिटलमध्ये रागिणीचा मोठा अपमान केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.